या पाच गोष्टी गव्हाच्या पिठात मिक्स करून खा, शुगर वाढणार नाही. म्हणजे साधी जी चपाती आहे तिला सुपर फूड बनवून टाका. कारण काय, गव्हाच्या चपातीचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो, यामुळे ती लगेच ब्लड मधील शुगर वाढवते आणि त्याचाच प्रॉब्लेम पुढे डायबिटीज, फॅटी लिव्हर किंवा वेट गेनचा रिस्क जबरदस्त वाढवतो. पण या पाच गोष्टी गव्हाच्या पिठात मिसळून खाल्ल्या तर शुगर स्पाइक 30 ते 40%ने कमी होईल आणि टेस्ट 100% वाढेल. त्या पाच गोष्टी मी सांगतो, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या डेली हेल्थ हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर 5, इसबगोल, सिलियम हस्क. 1 ते 2 चमचे पिठात मिसळा. याचा फायबर शुगर स्पाइक लगेच कंट्रोल करतो. नंबर 4, 1 चमचा फ्लॅक्सीड पावडर. यातील हेल्दी फॅट्स आणि फायबर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतात आणि शुगर स्पाइक कमी करतात. नंबर 3, 1 ते 2 चमचे मेथी पावडर. मेथी डायरेक्टली शुगर स्पाइक कमी करते आणि चवही वाढवते. नंबर 2, बेसन किंवा चणे पीठ. 75% गहू आणि 25% चणे पीठ असं मिक्स करा. नंबर 1 आणि माझं फेवरेट, ओट्स. 70% गहू आणि 30% ओट पिठात मिक्स करा. बस. तुम्हाला डायबिटीज किंवा फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम असेल आणि असे नैसर्गिक बदल करून ते रिव्हर्स करायचे असतील तर हेल्दी लाईफस्टाईल अडॅप्ट करा. आणि त्यात जर का तुम्हाला गायडन्स पाहिजे असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला 100% मदत करेन.